राज ठाकरे यांनी आपल्या पक्षाचा पाठिंबा महायुतीला जाहीर केल्यानंतर भिवंडीलोकसभा मतदारसंघामध्ये मनसेची ताकद नेमकी किती आहे असा प्रश्न विचारला जाऊ लागलाय. खरं तर मनसेनी ज्यावेळेस हा मतदारसंघ तयार झाला पहिल्यांदा 2009 मध्ये, त्यावेळेस निवडणूक लढवली होती. डी के म्हात्रे हे त्यावेळेस उमेदवार होते आणि त्यांना 1,07,090 एवढी मतं त्यांना मिळाली होती. 2014 मध्ये बाळ्यामामा म्हात्रे हे मनसेतून उभे होते, त्यांना 93,647 मतं मिळाली होती. 2019 मध्ये त्यांनी काँग्रेसला पाठिंबा दिला होता, सुरेश टावरे जे उमेदवार होते त्यांना पाठिंबा दिला होता. त्यांनी निवडणूक लढली नव्हती, मात्र त्यानंतर आलेल्या विधानसभा त्यांनी लढल्या. या मतदारसंघामध्ये एकूण 6 विधानसभा येतात, त्यापैकी 4 विधानसभा या मनसेनी लढल्या होत्या. त्या 4 विधानसभांमध्ये त्यांची मतांची जी आकडेवारी होती ती 81,072. शहापूर मुरबाड लढली नव्हती, तेव्हा तिथेही त्यांचे मतदार आहेत. म्हणजे आपण ॲव्हरेज 1 लाख मतं ही तिथे धरायला हरकत नाही. आता त्यांचे मतदार वाढलेत. ग्रामपंचायतीही काही काही जिंकल्या आहेत, काही ठिकाणी सदस्य आहेत. म्हणजे 1 लाख मतं ही या लोकसभा मतदारसंघामध्ये पक्की आहेत आणि ती सर्वच्या सर्व मतं आता महायुतीच्या उमेदवाराला मिळतील का, हा खरा प्रश्न आहे.